नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बांधकाम कामगारांना घरातील उपयोगी वस्तूंचा संच वाटप. नांदगाव अंजुम कांदे यांच्या हस्ते कामगार बांधवांना घरातील आवश्यक संच वाटप करण्यात आले. नांदगाव विधानसभा मतदारसंघातील बांधकाम कामगारांना सुविधा केंद्र कामगारांसाठी सुरू करण्यात आले असून या सुविधा केंद्राच्या माध्यमातून नोंदणीकृत कामगारांना समाजसेविका अंजुम कांदे यांच्या हस्ते घरातील उपयोगी भांड्यांचे संच वाटप करण्यात आले. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळातून नोंदणीकृत कामगारांना गृह उपयोगी वस्तूंचा संच भांडी वाटप करण्यात आले. तालुका स्तरावर बांधकाम मजुरांसाठी सुविधा केंद्र सुरू झाल्याने बांधकाम मजुरांची सोय झाली आहे. जनतेसाठी सदैव ठाम भूमिकेत असणारे नांदगावचे आमदार सुहास कांदे यांच्या मागणीनंतर कामगार विभागाने तालुका निहाय केंद्र सुरू केल्याने कामगारांची होणारी गैरसोय आता दूर झाली आहे. याआधी नाशिक तसेच मालेगाव येथील बांधकाम नोंदणी सुविधा केंद्रात मोठी गर्दी होत होती. जिल्ह्यातील एकाच ठिकाणी भांडे वाटपासाठी दिवस दिवस थांबावे लागत असल्याने मोठ्या अडचणींना सामना करावा लागत होता. मात्र आता तालुका निहाय गृह उपयोगी भांडी वाटप केंद्र सुरू झाल्याने मजुरांची होणारी गैरसोय थांबण्यास मदत होणार आहे. नांदगाव सेतू कार्यालयात पंधरा दिवसात एक हजारापेक्षा अधिक बांधकाम कामगारांनी आपले नूतनीकरण केले असून तसेच नवीन नोंदणी झालेल्या प्रत्येक कामगारांना सेफ्टी किट व नूतनीकरण झालेल्या कामगार कुटुंबांना गृह उपयोगी साहित्याचे वाटप यावेळी करण्यात आले. समाजसेविका अंजुम कांदे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, नागरिक उपस्थित राहिले. R V twenty two news साठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव विभागीय संपादक.